नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे दोनशे पन्नास प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये फुरसुंगी कांद्याला एक हजार रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर गोळा साईज कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मोठ्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांदे पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.